हॅलो, नमस्कार. इन्फानाईट beacon सिस्पे या कंपनीमध्ये पैसे गुंतवून लोकांना गंडा घालून हे लोक पळून गेलेले होते आहेत आणि याचे एजंटसुद्धा फरार आहेत. तर याच्यावरती ॲक्शन आता लोक घेत आहेत. लोकांचा आक्रोश, राग किंवा लोक यातनं काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यातलीच एक गोष्ट आता निदर्शनास आली. एका ठिकाणी म्हणजे जे या कंपनीचे एजंट होते त्यांच्या नावाची जी काही मालकी हक्काची जागा होती तिथं आत्ता ही पाटी प्रचंड व्हायरल होत आहे किंवा चर्चेचा विषय बनत आहे. तिथं असं लिहिलेलं आहे की सदर जागा गट क्रमांक डॅश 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 असून जागा मालकांनी आम्हाला सिस्पे या कंपनीमध्ये गुंतवणूक करा आणि तुमचे पैसे बुडणार नाहीत त्याची हमी आम्ही घेतो आणि पैसे जर बुडालेच तर ही जागा विकून आम्ही तुमचे पैसे माघारी देऊ असं सांगण्यात आलं होतं. आता जे जागा मालक आहेत ते त्या कंपनीचे एजंट आहेत आणि ते सध्या फरार आहेत आणि त्या कारणामुळे या जमिनीवर या म्हणजे त्यांनी ज्यांना ज्यांना सांगितलं होतं की आम्ही ही जागा विकून देऊ त्यांचे नावं पण खाली लिहिलेले आहेत. तर ह्या लोकांनी त्या जमिनीवर त्यांचा दावा ठोकलेला आहे आणि ती पाटी जी आहे ती एजंट जे काही एजंट होते त्यांच्या मालकीची जी ती जागा होती तिथं लावलेली आहे. तर आता ह्या गोष्टीतून म्हणजे आपल्याला कळतं आहे की लोक ह्यावेळेस शांत बसणार नाहीत, कारण दरवेळेस अशा कंपन्यांमध्ये अशा पद्धतीचा ज्यावेळेस फ्रॉड होतो बऱ्यापैकी लोक ती गोष्ट नंतर नंतर विसरून जातात. परंतु जो सिस्पे किंवा इन्फानाईट beacon या कंपनीने फ्रॉड केला आहे तो बऱ्यापैकी शिकलेले लोक त्याच्यामध्ये आहेत, बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या हुद्द्यांवर असलेले लोक आहेत, पोलीस कर्मचारीसुद्धा त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात गुंतले गेलेले आहेत. एक म्हणजे काय म्हणतात ना, विश्वास म्हणा, तो या कंपनीवर लोकांचा बसला होता आणि त्यामुळे त्यामध्ये लोक गुंतले. आता चूक झाल्यावरती ही चूक करायला नव्हती पाहिजे किंवा कशी केली हे म्हणण्यात अर्थ नाही. आता चूक झाली ती झालीच आहे, परंतु त्याच्यातनं बोध घेऊन आता ह्या कंपनीकडून पैसे कशा पद्धतीने काढता येतील यावरती बरेच लोक काही ना काही उपाय काढत आहेत. त्यातलाच एक हा म्हणजे ही गोष्ट लोकांनी तिथं केलेली आहे. म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक लोकाला कळेल की इथं ह्या जागेचा मालक कोण आहे आणि तो फरार आहे, असं म्हणजे एक प्रकारचं बॉदरेशन म्हणा किंवा बर्डन जे आहे ते त्या एजंटवर करण्यात आलेलं आहे. आणि खरी गोष्ट आहे, जे एजंट होते ज्यांनी कमी पैसे गुंतवून असे स्टार हायररची जे म्हणतात की चेन सिस्टीम जी असते की तू पैसे लाव, तू पैसे लाव, तू पैसे लाव, असं करून त्यांनी 10चे करोड केलेत. तर त्यांनी त्यांची प्रॉपर्टी ही ह्याच पैशावर घेतलेली आहे, गुंतवणूकदारांच्याच पैशावर घेतली आहे. त्यामुळे ती प्रॉपर्टी विकून त्यांनी पैसे दिले तरी काही हरकत नाही. आत्तापर्यंत सिस्पे इन्फिनाईट beacon याच्याबद्दल कोणीही असं बोलताना दिसत नव्हतं चांगल्या माध्यमांमध्ये, परंतु नुकतीच आत्ता अजित पवारांची TV9 मराठीवरती गोष्ट म्हणजे मुलाखत होती किंवा एका इव्हेंटमध्ये ते बोललेले होते. तर त्यामध्ये त्यांनी या कंपनीचं नाव घेऊन पूर्णतः सिस्पे इन्फिनाईट beacon असं नाव घेऊन या कंपनीला फटकारलं आहे आणि त्यांनी लोकांना आश्वासन दिलेलं आहे की त्यांच्या ज्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्या सील करण्यात येतील, त्याच्यावरती आपण मंत्र्यांकडे बोलून यावरती काहीतरी उपाय निश्चित काढण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि गुंतवणूकदारांचे पैसे मोकळे करून देण्याचा प्रयत्न हा शर्थीनं करण्यात येणार आहे. तर आतापर्यंत कोणीही मोठा व्यक्ती, आता अजित पवार म्हटलं तरी देशाचेच म्हणते, आपल्या महाराष्ट्राचं मोठं व्यक्तिमत्व आहे आणि अजित पवार जे बोलतात बऱ्यापैकी त्या गोष्टी करतात आणि त्यांनी ही गोष्ट बोलली आहे. म्हणजे सरकारसुद्धा या ट्रॅपमधून गुंतवणूकदारांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्नशील आहे असं आपल्याला दिसत आहे. तर होप सो की काहीतरी पॉझिटिव्ह गोष्ट याच्यातून यावी आणि जे जे काही कोणी लोक यामध्ये खरंच ज्यांचा पैसा गुंतला आहे तो एवढ्या वेळेस निघाला पाहिजे. आणि परत हे लोक त्या अजित पवारांनी सुद्धा सांगितलं की देशामध्ये जो दर चालू आहे व्याजदराचा त्याच्यापेक्षा जास्त कोणी जर तुम्हाला व्याजदर देत असेल तर तिथं नक्कीच फ्रॉड आहे, हे तुम्ही जाणून घ्या. कितीही त्यांनी तुम्हाला समजून सांगितलं, कितीही चांगले चांगले ऑफिसेस काढले आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही अशा ट्रॅपमध्ये फसू नका असं अजित पवार म्हणतायत. तर आता त्यांनी गृह मंत्रालयामध्ये चर्चा करून यांच्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्या सील करणार आहेत आणि त्या म्हणजे त्याच्यावरती काहीतरी कारवाई करून पैसा मोकळा करून गुंतवणूकदारांचे पैसे देणार असं अजित पवारांनी सांगितलेलं आहे.